राष्ट्रीय दृष्टीहीन संघाच्या वतीने लुई ब्रेल जयंतीचा कार्यक्रम हरिभाई देवकरण प्रशालेतील मुळे हॉल येथे पार पडला.
शनिवार दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र जिल्हा शाखा सोलापूरच्या वतीनं दोनशे पंधरावी लुई ब्रेल जयंतीचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात हरिभाई देवकरण प्रशालेच्या मुळे हॉल इथं झाला. या कार्यक्रमात उद्योजक सुरेश बिद्री, रेल्वे प्रवासी संघाचे अध्यक्ष राजीव जाधव, जिल्हा शाखा सोलापूरचे अध्यक्ष कबीर माने, अमोघ सिद्ध पारशेट्टी, आशा पाटील, नवनाथ गेंद, प्रकाश इतापे, सुनील बोलाबत्तीन, अशोक कुंभार, विभागीय शाखेचे मानद अध्यक्ष पिराजी सुरवसे यांच्यासह इतर मान्यवरांची उपस्थिती होती.
राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र जिल्हा शाखा सोलापूरच्या माध्यमातून जागतिक लुई ब्रेल दिन अर्थात ब्रेल लिपी या लिपीला दोनशे वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्या अनुषंगाने या लिपीचे जनक डॉक्टर लुईस ब्रेल यांच्या जन्मशताब्दीच्या प्रित्यर्थ आपण खडा क्रिकेट ही स्पर्धा इथे भरवलेली आहे. यामध्ये विभागीय स्तरातून सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे या विभागातून सहा संघ इथे सामील झालेले आहेत. पैकी आज हा अंतिम सामना इथे सुरू आहे, जो निगडी पुणे इलेव्हन आणि सोलापूर वॉरियर या दोन संघात सुरू आहे. खरं तर हा खडा क्रिकेट हा जो खेळ आहे हा बैठे खेळ आहे. गोट्यांच्या साह्याने हा खेळ खेळला जातो, परंतु क्रिकेटच्या सर्व नियमावलींचं पालन करून हा खेळ खेळला जातो. सहा गोटे घेतात आणि त्या ज्या पद्धतीने आपण सर्वसामान्य क्रिकेट खेळतो त्याच धर्तीवरती त्याच नियमाखाली हा खेळ खेळला जातो. हा बुद्धिमत्तेचा खेळ आहे.
लुई ब्रेल जयंतीचं औचित्य साधून अंध युवकांना ब्रेल वाचन स्पर्धा व विभागीय स्तरावर खडा क्रिकेट अर्थात माइंड गेम स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. ब्रेल वाचन स्पर्धेत प्रथम क्रमांक वीरप्पा वाघे तर द्वितीय क्रमांक दयानंद मारडे यानं पटकावला. विभागीय खडा क्रिकेट स्पर्धेत निगडी संघ पुणे यांनी विजेता गट तर उपविजेतेपद सोलापूर वॉरियर सोलापूर यांनी पटकावलं.